maratha आरक्षणाचं घोडं नेमकं कुठं अडले या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. maratha समाज हा राज्यातील सर्वात लो लोकसंख्येनं मोठा असलेला समाज, मात्र तो अत्यंत संकटाच्या गर्तेमध्ये या ठिकाणी सापडलेला आहे. मुठभर लोक श्रीमंत असतील, संस्थाचालक असतील, कारखानदार असतील, सहकार सम्राट असतील, राजकारणी असतील, परंतु याचा अर्थ असा नाही की सरसकट maratha समाज श्रीमंत आहे. अत्यंत वाईट अवस्था या ठिकाणी आहे. जसे maratha समाजामध्ये राजकारणी, कारखानदार, शिक्षण सम्राट आहेत, तसं maratha समाजामध्ये भूमिहीन लोक आहेत, अल्पभूधारक लोक आहेत, दुसऱ्याच्या घरी दुसऱ्याच्या शेतावर काम करणारे सालगडी म्हणून आहेत, ऊस तोडायला जाणारे ऊसतोड कामगार म्हणून आहेत, दुसऱ्याच्या घरी भांडी घासायला, धुनी भांडी करायला जाणाऱ्या मोलकरीण आहेत. म्हणजे अशा सर्वच स्तरामध्ये आढळणारा हा समाज या ठिकाणी आहे. आणि असं असताना आपल्या प्रगतीची द्वारे खुली करण्यासाठी या ठिकाणी आरक्षणाची त्याला नितांत गरज आहे. आरक्षण लागलं म्हणजे रात्रीतून नोकऱ्या मिळाला असाही अर्थ नाही, मात्र किमान शिक्षणासाठी तरी या ठिकाणी या गोष्टीची आज आवश्यकता आहे. शंभर एकर असलेला, ज्याच्याकडे चार चार पाच पाच गडी होते, असा maratha समाज आज अत्यंत विदारक अवस्थेमध्ये आहे. बरं, असं नाही की त्याच्या त्याच्याकडे उत्पन्न होत होत नाही, म्हणजे प्रामुख्याने शेती करणारा समाज अशी मो-, मोठ्या प्रमाणावर याची ओळख या ठिकाणी आहे. आणि आत्महत्येमध्ये म्हणजे विविध कारणांनी अडचणीत येऊन आत्महत्या करण्याचं प्रमाण हे गायकवाड आयोगानुसार या ठिकाणी जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के maratha समाजातील लोक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. म्हणजे एकूण आत्महत्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे maratha समाजाचे या ठिकाणी आहेत. मग अशी अवस्था असेल तर मग सरकार याची प्रोव्हिजन का करत नाही? सरकारनं याचा चेंडू का बनवला? किंवा सरकारनं वेळ काढूपणा का स्वीकारला? सरकार युतीचं असो की आघाडीचं असो, त्यांना या गरीब समाजाविषयी काहीही देणं घेणं नाही. <clears throat> maratha समाजाची परिस्थिती मांडताना बारोमास या कादंबरीमध्ये सदानंद देशमुख असं म्हणतात की जागोजागी डोनेशन आडवं आलं, तशीच आपली जातही आडवी आली. maratha नाव मोठं आणि लक्षण खोटं, त्याच्यापेक्षा आपण मागास वर्गात जन्माला आलो असतो तर किती बरं होतं. शेतकऱ्याचं घर आहे, पाहुणे आले की पावभर साखर आणि चहाची पुडी आणायला दुकानावर पळावं लागतं. मजुरापेक्षा वाईट परिस्थिती आहे.
हे कथन सदानंद देशमुखाच्या बारोमास या कादंबरीतील या ठिकाणी आहे आणि किती विदीर्ण परिस्थिती समाजाची आहे हे आपण पाहू शकतो यावरून. भारतीय राज्यघटनेमध्ये तीनशे चाळीसव्या कलमानुसार एस सीला आरक्षण आहे, सॉरी तीनशे एक्केचाळीसव्या कलमानुसार एस सीला आरक्षण आहे, तीनशे बेचाळीसव्या कलमानुसार एस टीला आरक्षण आहे. तर आणि लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना आरक्षण मिळतं, जेवढी लोकसंख्या आहे तेवढं त्यांना आरक्षण मिळतं. आणि सर्वांना प्रगतीची द्वारे खुली असावीत, शिक्षणाची द्वारे खुली असावीत, यात दुमत असण्याचं कोणाचंही कारण नाही. तीनशे चाळीसव्या घटनानुसार या ठिकाणी सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासांना या ठिकाणी आरक्षणाची तरतूद आहे. पण काहीच म्हणणं असं आहे की मग मराठा समाज मागास म्हणजे प्रगत कोण? का लॉजिक पहा, मराठा समाज मागास म्हणजे प्रगत कोण, असं काहींचं लॉजिक आहे. तर हे अत्यंत दुर्दैवी आणि खेदजनक आहे. वेळोवेळी राज्य मागासवर्ग आयोगाची किंवा वेगवेगळ्या आयोगाची स्थापना या संदर्भात करण्यात आली होती, परंतु यातील बहुसंख्य लोक हे maratha विरोध असलेले लोक होते आणि त्यामुळं दुर्दैवानं पात्र असतानाही maratha समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. आणि का मिळालं नाही तर यामध्ये अनेक कारणं आहेत. मुळामध्ये समाजामध्ये जागृती नव्हती, त्याचबरोबर या ठिकाणी राज्यकर्त्यांना त्याचं गांभीर्य नव्हतं. जसे इतर समाज संघटित आहेत तसा maratha समाज संघटित नव्हता आणि त्यामुळं maratha समाजाच्या प्रश्नाकडं वेळोवेळी दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. मतपेढी म्हणून maratha समाजाकडे या ठिकाणी पाहिलेलं नाही कुठल्याही पक्षाने. जसं आज भारतीय जनता पक्ष सांगतो की ओबीसी हा आमचा डी एन ए आहे, ओबीसी ची म्हणजे बी जे पीची लिडरशिप ओबीसी आहे, बी जे पीचा मतदार ओबीसी आहे आणि B J P B J पीचं नेतृत्व ओबीसी आहे. असं ओबीसीसाठी या ठिकाणी म्हणणारा असा कुठलाही पक्ष मराठ्यासाठी नाही, कुठलाच पक्ष नाही. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी फक्त यांना वापरून घेतलेला आहे. निवडणुका आल्या की पाहुणे रावणे आहेत असं म्हणायचं आणि पुन्हा वाऱ्यावर सोडून द्यायचं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर या ठिकाणी आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याला फार उशीर या ठिकाणी झाला होता. आरक्षणाची मर्यादा तिथं ऑलरेडी कंप्लीट करून टाकली होती. अनेक देशातले उच्च न्यायालय सांगतात, सर्वोच्च न्यायालय सांगतं की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत असावी, मात्र सरकार राज्य सरकार पन्नास टक्केच्या आतलं द्यायला तयार नाही आणि केंद्र सरकार आरक्षण मर्यादा वाढवायला तयार नाही. म्हणजे या दोन्हीमध्ये maratha समाजाचं एक प्रकारचं मरण आरक्षणाचं या ठिकाणी आलेलं आहे आणि एक प्रकारे त्याला चेंडू बनवलेला आहे. इंदिरा साहनी प्रकरण असेल, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणामध्ये जे ओबीसीचं राजकीय आरक्षण अडकलं होतं त्यामध्ये ओबीसीला ओबीसी राजकीय आरक्षणाचे ट्रिपल टेस्ट सांगितले, त्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के आरक्षण असावं असं म्हटलं होतं, परंतु दुर्दैवानं ते त्या ठिकाणी maratha समाजाच्या बाबतीमध्ये हे लागू करा केलेलं नाही. एकशे पाचवी घटना दुरुस्ती होत असताना अनेक खासदारांनी मत व्यक्त केलं की आरक्षण मर्यादा वाढवा, परंतु सरकारनं सा केंद्र सरकारनं सांगितलं की तीस वर्षापूर्वी निश्चित केलेल्या आरक्षण मर्यादा वाढवल्यावर वाढवण्यावर अनेकांनी मत व्यक्त केलं आहे. आरक्षण मर्यादा पन्नास ठेवावी यावर न्यायालयाने वारंवार भर दिला आहे. म्हणजे केंद्र सरकार सांगते की वारंवार भर दिला आहे, राज्य सरकार म्हणते की नाही पन्नास टक्क्याच्या वरच. म्हणून या संदर्भात सर्व घटनात्मक आणि कायदेशीर बाबी काळजीपूर्वक तपासणी करणं आवश्यक आहे. उलटपक्षी विशिष्ट परिस्थितीमध्ये पन्नास टक्के मर्यादा ओलांडण्यास राज्य आणि केंद्र प्रदेश प्रदेशांना वाव आहे. म्हणजे पन्नास टक्केच्या वरचं घ्या म्हणते. कशामुळं? कारण यांची यांना राजकीय करिअरची चिंता आहे, कारण ओबीसीचे मतं मिळणार नाही त्या, आणि म्हणून maratha समाजाचं काहीही झालं तरी त्यांना देणं घेणं नाही. ओबीसीला आरक्षण असलं पाहिजे, ओबीसीची मतं मिळाले पाहिजे तुम्हाला, परंतु याचा अर्थ असा नाही की maratha समाजाला वाऱ्यावर सोडणार. दुसरी गोष्ट अशी आहे की maratha समाजाची लोकसंख्या जवळपास <clears throat> बत्तीस ते पस्तीस टक्के आहे आणि इथं मात्र खोटं बोललं जातं. स्वयंघोषित ओबीसी नेते असं म्हणतात की maratha समाजाची लोकसंख्या दहा ते बारा टक्के. मग दहा ते बारा टक्के लोक असतील तर मग आरक्षण द्यायला अडचणच काय? साधा आणि सरळ प्रश्न आहे. आणि काहींचं मत आहे की ओबीसी हा पासष्ट सत्तर टक्के आहे, चांगली गोष्ट आहे. पासष्ट सत्तर टक्के ओबीसी जर असेल आणि maratha समाज दहा ते बारा टक्के असेल तर मग मूलतः कोणाचे प्रश्न सोडवले पाहिजेत याचाही विचार या ठिकाणी केला गेला पाहिजे. आणि ओबीसी हा कोणाचा कोणाची मक्तेदारी नाही, तो एक स्वतंत्र प्रवर्ग आहे. इथं जातनिहाय जनगणना का केली जात नाही? एकोणीसशे एकतीस म्हणजे जवळपास या ठिकाणी पंच्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव वर्षापूर्वीच्या आकडेवारीवर आधारित आज आरक्षण दिलं जात आहे. त्यावेळेस तर भारत एक होता, अगदी त्यावेळेस पाकिस्तान होता भारतात, बांगलादेश होता, अनेकांचं स्थलांतर झालं. त्यावेळेस रस्ते नव्हते, दळणवळणाच्या साधना नव्हत्या, कर्मचारी प्रशिक्षित नव्हते, कर्मचारीही नव्हते, कारण इंग्रजांची सत्ता होती. आणि त्या आधारावर तुम्ही आरक्षण देता, मग आज मो आज मोजायला काय अडचण आहे? केंद्र सरकारला तरी काय अडचण आहे? पण अनेक राज्य सरकारांनी जातनिहाय जनगणना केलेली आहे, मग महाराष्ट्र सरकार का त्याला तयार नाही? पण सगळेच म्हणतात का की झाली पाहिजे. आता भारतीय जनता पक्षाचा डीएनए जर ओबीसी असेल तर मग तो ओबीसीची जनगणना का का करत नाही? इथं जनावरे मोजले जातात, झाडं मोजले जातात, शेळ्या मेंढ्या सगळ्या सगळ्यांची मोजणी केली जाते, माणसाची मोजणी का होत नाही? तर maratha आरक्षण अड अडकलंय कुठं? तर ते राजकीय इच्छाशक्तीमध्ये या ठिकाणी अडकलेलं आहे.